करू, होईल परिवर्तन, होईल परिवर्तन.
नमस्कार. इगतपुरी तालुक्यातील वाळीवरी ग्रामपंचायत अंतर्गत असलेली खडकवाडी, या खडकवाडीच्या फार भयानक परिस्थिती आहे. या महिलांसाठी, या कुटुंबांसाठी गेल्या मागच्या 2-3 वर्षापासून ग्रामपंचायत काम करते आणि मागच्याच वर्षी जलजीवन मिशनचं काम झालं असं ग्रामपंचायतीने सांगितलं. या लोकांसाठी जलजीवन मिशनच्या अंतर्गत पाईपलाईन केली, टाकी बांधली, विहीर खोदकाम केलेले, परंतु त्यांचं पाणी आतापर्यंत या कुटुंबांना मिळालेलं नाही आहे. गेल्या 4 ते 5 वर्षापासून हीच परिस्थिती आहे. ते कुटुंब या ठिकाणी 3 ते 4 किलोमीटर पायी चालत येतात आणि हे पाणी घेऊन आपल्या लहान मुलांना आणि स्वतःसाठी वापरतात. ही जलजीवन मिशनची जर अशी अवस्था असेल तर इतर जलजीवन मिशनचं करायचं काय? म्हणजे ते पाणी काय कामाचं? त्या कुटुंबांची चर्चा केल्यानंतर ते कुटुंब म्हणतात, आमच्याकडं ग्रामपंचायत पैसा मागण्यासाठी, पाणी पट्टी मागण्यासाठी घरापर्यंत येतात, परंतु आम्ही जर विचारलं का आमच्या नळाला पाणी येईल का, तर ते म्हणतात. ही अवस्था आहे का?